डोई जड सुद्धा होतंय आणि त्यापेक्षा माझं मन सुद्धा भरून येतंय, कारण दशावतार कलेमध्ये अशी बरीच रत्न आहेत ज्यांनी आपल्या कलाकारीच्या जोरावर आणि आपल्या कलेच्या जोरावर आपलं एक असं वेगळं अस्तित्व निर्माण केलंय की त्या अस्तित्वाला गालबोट लावणारा कुणीही नाही. आणि असे हरवणारे कलाकार या आपल्या कलेत जन्माला आले आणि म्हणून आपली आज दशावतार कला आज एक वेगळ्या शिखरावर आहे. आणि त्याच बहुरत्नातील एक दशावतारी रत्न म्हणजे आदरणीय श्रीमान कैलासवासी प्रशांत मेस्त्री. आम्हासारख्या कित्येक स्त्री कलाकारांचा देव जरी म्हटला तरी सुद्धा वावगं ठरणार नाही असे आम्हासारख्या स्त्री कलाकारांचं दैवत. अभिनय म्हणजे काय, सात्विकता म्हणजे काय आणि त्यापेक्षा महत्वाचं स्त्री अभिनय म्हणजे काय आणि तो स्त्री अभिनय इतका नैसर्गिक कसा असायला हवा याचं एक उत्तम आणि जिवंत स्त्री कलाकाराचं उदाहरण म्हणजे आदरणीय कैलासवासी श्रीमान प्रशांत मेस्त्री. आणि त्यांच्या स्मरणार्थ त्यांचे चिरंजीव कुमार तुषार मेस्त्री यांनी माझ्या कलागुणांचा गौरव करून बहुमोलाचं पारितोषिक. त्यांचे चिरंजीव आमचे मित्र, आमच्या बंधूप्रमाणे असणारे आमचे स्नेही श्रीमान तुषार मेस्त्री, परमेश्वर त्यांना दीर्घायुष्य देवो, त्यांच्या प्रत्येक कर्तव्यात त्यांना यशप्राप्ती घडवो. त्यांचे पिता आज जिथे कुठे असतील त्यांचा प्र- अप्रत्यक्षरित्या का असेना त्याच्या पाठीशी, त्यापेक्षा माझ्याही पाठीशी, आम्हा सर्व कलाकारांच्या पाठीशी त्यांचा आशीर्वाद राहो. प्रशांत मेस्त्री कैलासवासी यांच्या आत्म्यात चिरशांती लाभो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करून या पारितोषिकाचा आदर.